हे आज आपल्या वरणगाव शहरामध्ये इथे इथे आलेलं आहे आणि ते पाणी सोडण्याचं काम आमचे वालमन आदरणीय योगेशजी धनगर हे त्या माध्यमातून याच्यामध्ये करताय. यांचं मी मनापासून त्यांना इथे धन्यवाद देणार आहे की जे सतरा सतरा अठरा अठरा दिवसा आड पाणी त्या माध्यमातून येत होतं ते पाणी आज वरणगाव शहरात येऊन धडकलेलं आहे नवीन पाणी पुरवठा योजनेचं आणि ते पाणी आज आपण संपूर्ण गावामध्ये सुटलेलं आहे. हे पाणी टप्प्याटप्प्यानं हे गावकऱ्यांपर्यंत एक दहा ते बारा दिवसामध्ये पोहोचेल आणि जे भाग सतरा सतरा अठरा अठरा दिवसांनी येत होते ते नक्की चार ते पाच दिवसांना कसे येतील यासाठीचं नियोजन मुख्य अधिकारी सचिन राऊत साहेब, ज्ञानेश्वर पवार साहेब आणि त्यांचे संपूर्ण पाणी पुरवठा कर्मचारी इथे करताय. आज आम्हाला आनंद आहे की आज हे जे पाण्यासाठी जो लढा दिला, जे आंदोलन केले, जे दोन हजार वीस पासून जे आंदोलन केले त्या आंदोलनाला आज कुठेतरी यश त्या माध्यमातून याच्यामध्ये आलेलं आहे आणि आज रावजीबाच्या टाकीतून हे पाणी त्या माध्यमातून सुटते. याच्यासारखा दुसरा आमच्या जीवनात कोणताच आनंद नाहीये की माझ्या माता भगिनींना जो सतरा सतरा अठरा दिवस पाणी मिळत नव्हतं, जो त्रास होता तो त्रास आमच्या मनामध्ये त्या माध्यमातून इथे रुतत होता आणि आम्ही सर्व कार्यकर्ते रस्त्यावर उतरले. आज तुम्ही लढाई बघताय दोन हजार वीस पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत अनेक प्रकारचे आंदोलन या भारतीय जनता पक्षाच्या पक्षनिष्ठ आणि एकनिष्ठ कार्यकर्त्यांनी इथे केले, म्हणून आज या आंदोलनाला इथे यश त्या माध्यमातून आलाय. या राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या काळात ही योजना मंजूर झाली असे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं मी मनापासून आभार मानणार आहे. आम्ही त्यांना एक मोठं त्यांना धन्यवाद देतो की त्यांच्या कार्यकाळातच ही योजनेचं पाणी त्या माध्यमातून हिच्या सुट्टे वरणगावकरांना. उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, अजितदादा पवार साहेब यांचे मी आभार मानतो. त्यानंतर या जिल्ह्याचे नेते तथा उत्तर महाराष्ट्राचे लोकनेते, महाराष्ट्राचे लोकनेते संकटमोचक की ज्यांनी दोन हजार एकोणीसला एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला ही योजना मंजूर करून आणण्यासाठी त्यांनी मोठं बलिदान, त्यांनी मोठे परिश्रम घेतले, त्यांच्या परिश्रमातून ही योजना मंजूर झाली असे आदरणीय गिरीश भाऊ महाजन, त्यानंतर आमच्या तालुक्याचे आमदार तथा महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आदरणीय संजय सावकारे साहेब यांचे मी आभार मानतो. पाणी पुरवठा मंत्री आदरणीय गुलाबराव पाटील साहेब यांचे आभार मानतो. या मतदारसंघाच्या सन्माननीय खासदार ताई साहेब यांचेही मी आभार मानतो. त्यानंतर सी आर पाटील साहेब केंद्रीय मंत्री की त्यांनी एक चांगल्या पद्धतीत आम्हाला मदत केली असे केंद्रीय मंत्री सी आर पाटील साहेब यांचे मी आभार मानतो. त्यानंतर सर्वात आभार मी या कार्यकर्त्याचे मानणार आहे की या कार्यकर्त्यांनी जो लढा दिला त्या लढ्याला यश त्या माध्यमातून हिच्यामध्ये आलं आणि त्या यशाला यश आज त्या माध्यमातून हिच्यामध्ये येते. आज आम्ही वालमांचा इथे सत्कार केला. येणाऱ्या या सर्व कार्यकर्त्यांच्या प्रयत्नाला यश आलं आणि आम्ही थांबणार नाहीये. चोवीस तास जो लोकांना शब्द दिला जनतेला, चोवीस तास जिथपर्यंत पाणी या वरणगाव शहरात वरणगावकरांना देणार नाही तिथपर्यंत हा कार्यकर्ता थांबणार नाही, चालत राहणार, लढा देण्यात राहणार आहे. अनेक प्रकारच्या तिथे जॅकवेल सुद्धा नवीन मंजूर करून त्या माध्यमातून आम्ही घेतोय. ज्या टाक्या आल्या त्या टाक्या सुद्धा त्या माध्यमातून याच्यामध्ये पूर्ण करून घेणार आहोत. या योजनेचं उद्घाटन झालेलं नाहीये, या योजनेचं पाणी त्या माध्यमातून आपण वालमांच्या हस्ते सोडला. या योजनेचं उद्घाटन या राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांना आम्ही फोनवरच बोललोय आणि त्यांना निमंत्रण दिलं आहे आणि देवेंद्र भाऊंनी सुद्धा मान्य केलं आहे की मी या योजनेच्या उद्घाटनाला त्या माध्यमातून येणार आहे. त्याकरता देवेंद्र भाऊ फडणीस असतील, त्यानंतर हे सर्व गिरीश भाऊ आहे, संजीव भाऊ आहे, गुलाब भाऊ आहे, या सर्वांना आम्ही त्या माध्यमातून निमंत्रण देणार आहे. खासदार साहेबांना सुद्धा त्या माध्यमातून निमंत्रण देणार आहे. या सर्वांना इथे आम्ही बोलू आणि एक चांगल्या प्रकारचा कार्यक्रम हा पूर्ण करू. मी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, आदर्श जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद साहेब यांचा सुद्धा मी मनापासून आभार मानणार आहे की त्यांना वेळोवेळी जी आम्ही त्रास दिला आणि त्यांनी त्रास न मानताना एक आव्हान त्या माध्यमातून स्वीकारलं आणि हे पाणी आज जे सुटते आहे त्याचा खरा सर्वात सिंहाचा वाटा असेल तर तो माझ्या जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर आयुष प्रसाद साहेब यांचा सुद्धा आहे, त्यांनाही मी धन्यवाद देतो. आणि सर्व हे कार्यकर्त्यांनी एक दिलानं राहिले त्या आणि त्याचा ह्या एकजुटीचं फलित त्या माध्यमातून तिच्यामध्ये आहे. अजून थांबणार नाही आहे. या वरणगाव शहरात अजून एक ऐंशी ते पंच्याऐंशी कोटी रुपयाचं काम हे त्या माध्यमातून इथे लवकरच त्या माध्यमातून मंजूर करतोय. वरणगाव हे सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने त्या माध्यमातून जाणार आहे. मी वरणगावकरांना आव्हान करणार आहे, येणाऱ्या काळात आपण जात पात पैसा धर्म याकडे न पाहता हे जे लोक होते, हे जे कार्यकर्ते होते की जे माझ्या माता भगिनीच्या घरामध्ये सतरा सतरा अठरा अठरा दिवस पाणी येत नव्हतं, ते पाणी आलं पाहिजे यासाठी रस्त्यावर उतरले, प्रशासनाला धारेवर धरलं आणि आज ही योजना पूर्ण करून घेतली. या दीन दुले अठरा पगड जातीच्या कार्यकर्त्यांना मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो. आणि वरणगावकरांनो हो, अशा ह्या यांच्याजवळ जात नसेल, पैसा नसेल, धर्म नसेल, परंतु हे अठरा पगड जातीच्या कार्यकर्त्यांच्या सोबत आपण सर्वांनी राहावं आणि हे वरणगाव येणाऱ्या काळात या राज्यात क्रमांक एकचं शहर झाल्याशिवाय राहणार नाही आणि ते केल्याशिवाय सुद्धा आम्ही स्वस्थ बसणार नाही, एवढंच आश्वस्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय वरणगाव.